तर अशा प्रकारे मित्रांनो आपला बाल आनंद मेळावा पूर्ण झालेला आहे. तरी आता बघा आपण इडली खाऊया.
त्यांना दे.
बघा सरक साईडला जरा, आराध्य इडली गृह. सांबर दे बस तिकट जरा, पैसे मोजून दे.
ऐंशी
बघा रजिस्ट्रार मॅडम आता अजून इडली खायला घेतलेली आहेत. इडली भरपूर आवडली आहे रजिस्ट्रार मॅडमला.
ए, कशा द्याल नको त्याच्यावर टाकू.
सध्या नको वाटते की
तुम्ही खाणार आहे का इथं?
खाऊ घे इथं, मग घराला घेणार, मग घरला घे, घरला घे वाटेत की मग.
हाय ताई तिथं बसली आहे. देवा तिथं दे.
तर बघा मित्रांनो आमची जि.प.प्राथमिक शाळा गायरान वस्ती गंधोरा बाल आनंद मेळावा हा पूर्णपणे पार पडलेला आहे. तरी सर्वांनी बघून आनंद घ्या. काय आणले हे? जिरा. वा वा, थंड आणला का गरम? थंड आहे. कितीला आहे?
वीस रुपयाला.
वा वा. काय भजे पाव वहिनी भूक जरा काय काय घेतलं? खाऊ का शाबू?
खा.
बघा वहिनी शाबू घेतला. या बाळासाहेब लय उशीर केलो. याच असते तवा लेकराचं, तू गावात जाऊन बसला. हा अरे होय होते ही बी तुला माहित नव्हतं आपलं. ह्या बघा गारवस्तीचे बाळासाहेब आलेले आहेत.
नाही तुमच्याकडून आधी सर पण येणार होते.
याला एवढं उशीर केला आज घे पटपट काय तर लेकराचं खायला बसलो आम्ही किती वेळ झालं. हम्म घ्यावं लागतंय आता तर आले त्यानं. बघा बाल आनंद मेळावा कसं नियोजन केलंय बघा आमच्या सरांनी. हे एक सर आहेत तिकडे कुंभार एक सर आहेत. छान असं त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि शाळेत मस्तपैकी वातावरण बी केलेलं आहे झाडं वगैरे लावून. बघा इथं बोर आहे झाडापाशी, त्यामुळं पाण्याचं काही टेन्शन नाही. ए बाळासाहेब घे घे लेका खायला. हो हो इकडे खाली बघा पोरगी, हो हो बघा हिनं काय आणले? कसे शेंगायचं?
वरणाच्या.
वरणाचे शेंगायचं. बघा तुझं सोबत टोपलं रिकामं झालं का?
हा.
काय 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 घेतलं?
त्या गेल्या का ग?
हाय ते शेंगा अजून घे, शेंगा घे जरा.
कसं वे- माप कसं करते बघ.
हे कसं देतीस?
दे बरं.
बघा आमची शुभांगी वरणाच्या शेंगा घेत आहे.
कसं माप करते
ए कसं द्याल ते विचार, नाही तर बारक्याला बघून जास्त घेशील. <laughs> आ
तिथे दाखवा किंवा
स्वरा का खाईल? अयो पावडर खायला कसली? ए पोरे स्वरा काय काय ऐकलीस?
हाय का?
बिस्किट ऐकले सगळे? बघा ब त्याचे बिस्किट आहेत का?
मग माझ्या
हा कुणाचे ते? स्वराचे काय? ए बट्या कुणाचे ते?
माझ्या दिसला.
ऐकला का?
एक रुपया चार राहिले.
ए कुठं झालास? बघा आमच्या बंटीचे बिस्किट वगैरे ऐकलेले आहेत.
बघा रजिस्टार मॅडमनं वरणाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ए शेंगा घेतली का? हा टाक पिशवीत. ए बस की कुठे हिंडायला. बघा संध्याकाळी भाजीला करा बरं का. वरणाच्या शेंगा नंबर एक.
हो इथं आहे माझ्याकडे धर.
आजी बिगर हाडाचं मटण आहे. <laughs> बिगर हाटा बिगर हाटी का मटण आहे. हा
चटणी बी झाली का?
बघा फुगा कसा फुटलेला आहे. बघा झाडाला फुगा वगैरे लावलेले आहेत. इडली घेत आहे आजी. मामा खाऊन गेले नंबर एक. आता तुम्ही आला बा. बघा इकडं आजी बसलेली आहे, हातात बांबू घेऊन बसले. बघ खायला बोलवाले. बघितलं कसं बोलवाले. भात भाताची गरज नाही आज, लेकराला खाऊ घाला आज. काय गजनी गजनी कट मारून बसलाच बाबो. लय बाबा तुझं काय काय तुझं खायला घेतो थांब. बघा मित्रांनो किती छान नियोजन केलेलं आहे. तर अशा प्रकारे आमचा छोटासा ब्लॉग पूर्ण झालेला आहे. तरी सर्वांनी व्हिडिओ बघून आनंद घ्या. बाय बाय मित्रांनो. चला आता आपण घरला जाऊया, कामाला जायची वेळ झालेली आहे. तर अशा प्रकारे छोटासा ब्लॉग पूर्ण झालेला आहे. बाय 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 मित्रांनो.
भात घ्यायचा हो. भात खायचा शाळेतला आम्हाला. बाय बाय रोज लेकरं खातेत, आज आम्ही खाताव.